नाव म्हणजे बोलवण्याचं साधन आहे आणि परिचय हा कर्तत्व आपण सिद्ध करायला लागत असतो आणि ती कर्तत्व सिद्ध करत असताना सामाजिक हित जोपासले गेलं पाहिजे आणि समाजच माझं कुटुंब आणि समाजातील प्रत्येक घटक ह्या माझ्या घरातील सदस्य असा मनाने आपले नेते आदरणीय ने राणा जगजितसिंह पाटील म्हणजेच अर्थात आपले दादा दा। काल परवा इतर समाजाने कोणजी नाही सभा तर बघा ना काय गाय मु सगळ्यांच्या निस्कॉनला कॉर्म देतात ऐकलंय बराच वेळेस ऐकलं पण विकासाच्या निष्कॉनला कधी कॉल दिलेला पाहिला ना कधीच नाही आणि इतकं फोटो बोलणं चालू केलंय भयंकर सर्वात फेसबुकला पोस्ट बघितली त्याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलंय खासदार साहेब चुकीचा विचार करून खोटा प्रचार आपण या ठिकाणी करत आहात रेटुंब नाही परवा बोलत असताना रेल्वेचा प्रश्न म्हणाले रामादादांचा काय विषय आहे त्या रेल्वेच्या प्रश्नाचा लोकसभेत आहेत का थोडं ते तुमचे नेते आदरणीय जे काय मुख्यमंत्री ठाकरे साहेब असतील त्यांच्या काळामध्ये जो महाराष्ट्र शासनाचा वाटा होता चारशे एकोणसाठ कोटी जवळपास तो त्यांनी भरलाच नाही आणि राणा दा सतत केलेल्या पाठपुरा अनुसार मुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांच्याच कार्यकाळात कर तो वाटा भरण्यात आला आणि त्यावेळेस झाले वर्तमान झाले आज आई ते नभावणीकर रेल्वेचं येणारं काम हे सुरू झालंय प्रत्येक विषयात खोट बोलायचं प्रत्येक विषयात फोटो बोलायचं कुठला निधी त्यांनी आणला का विकास कामावर कुठली चर्चा कधी केली का मी अमक्या ठिकाणी विकास केलाय आमच्या ठिकाणी विकास केलाय हेच सांगावं आणि आल्यानंतर आपणही त्याचा प्रश्न करायला हवेत ज्यांचा प्रचार करायला आले होते ते काँग्रेसचे उमेदवार इथील सध्या विद्यमान जिल्हा परिषद सदस्य दोन वेळेस दिले पहिल्यांदा विमारत असताना त्यांनी ओटीसी हक्क बंद केला याला त्यांना हिमालया नाही फळ दिसणार कुठेही केलेलं नाही या पाच वर्षात तर गेल्या जिल्हा परिषदेला येऊन मतदान घेऊन जे गेले त्याच्यानंतर कुणाचा मरणाधारी आले नाही कुणाचा तोडणादारी आले नाही ते की नाही आणि अशा लोकांना आपण मतदान द्यायचं का त्यांचा स्थळ काय बोलायचा यांची भाषा काय बोलायची खासदार साहेबांना मला आवर्जून सांगायचंय आपण विसरला लाख लोकांचं आपण या ठिकाणी करताय म्हणजे तुमचा बोलण्याचा स्थर तेवढ्या आज उंचिका पाहिजे आणि जे उंचीचे बोलतायत त्यांना तुम्ही म्हणताय अमेरिकेतून आहे आणि तुला पण आवडून शिकायला आढळलं होतं का जायचं यायचं शिकून आणि व्यवस्थित बोलायचं इतक्या खालच्या थराची भाषा आपल्याला शोभत नाही आणि आपण त्याचे तमाबागायला हवी आहे या माध्यमातून आवर्जून मी त्यांना सांगतोय हेच ज्यांचा प्रचार करत चुकी तेच उमेदवार त्यांना पण बोलण्याचं सर माहीत नाही काय असतो कसा असतो को, कुठे असतो सोड रोडाला बोलणारे हे उमेदवार कुठलाही विकास न करणारे पण मला मी छोटा होतो त्यावेळेस ऐकतो मी हे राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पद यांच्या घरातच आहे लहानपणापासून आज छत्तीस वर्ष वय झालाय माझं अजून यांच्या घरात कोण म्हणजे शोभेची वस्तू नाही काम दिसलं पाहिजे काम त्यांना एका वाक्यात सांगता येईल का उस्मानाद जिल्ह्याची हद्द कुठल्या कुठल्या जिल्ह्याच्या कुठल्या कुठल्या तालुक्याला पोचलेली आहे एका वाक्यात त्यांनी उतरून दाखव देतील का पण काय आमदार करून एरी ठेवायचे का पत्ती शोभेची वस्तू म्हणून पहिल्याला बसायचं का त्याला असे असणारे उमेदवार आणि त्यांच्या विरुद्धात असणारे आपले उमेदवार जे फक्त विकासावर बोलतात कधीच कुणावर टीका करणे असा प्रकार आपले इथं केला जात फक्त कर्तृत्व मगाशी सांगितल्याप्रमाणे फक्त आपलं कर्तव्य काय आहे आणि विकास काय आहे आज तुळजापूरचा विकास जो काया पलट आहे तो कुठल्या नर्तीवर चाललाय बालाजी देवस्थानच्या सगळे कामात चालू दोन हजार कोटीचा निधी आणलाय त्याच्या अगोदर पण निधी आणला होता जे सांगतेच हे आमच्या विलासराव देशमुख साहेबांना हवा निश्चित आणला होता तीनशे कोटी रुपयाचा तुळजापूर विकास प्राधिकरणाचा निधी आणला होता तर त्याच्यानंतर हे प्रकार कधी कुठून कुणी चालला नाही फक्त तो आणला तो राहणार आणला हे आपण कधी विसरा आण